Hi friends, good morning. तर आज आम्ही यांना सुट्टीचा दिवस असल्यामुळे दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात केलेली आहे. म्हणजे बऱ्यापैकी सकाळीच आम्ही आम्ही लवकर म्हणजे सुरुवात केली. सकाळी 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 जे काम होतं ना ते नंतर मग दिवस गेल्यानंतर अर्ध्यातून काम होत नाही, म्हणून सकाळी सकाळी आधीच पूर्ण साफसफाईला सुरुवात केली. आधी आम्ही बेडरूममधलं बेडरूममध्ये आधी कॉट आहे ना त्याला पूर्ण सरकून वगैरे त्यातलं अंथरूण वगैरे बाकीचं जे काय म्हणजे मला उन्हात वाळवायला टाकायचं होतं आणि आज ऊन पण छान पडलेलं होतं म्हणून त्याला उन्हात वगैरे उन्हात सुकवायला टाकून दिलं. कारण माझ्या आत्या आत्ताच नवीन घर शिफ्ट केलं तेव्हा सगळं अंथरूण धुतलं गेलं होतं, म्हणजे जवळपास तीन एक महिने झाले. म्हणून मग आता फक्त उन्हात वाळवायला टाकलं मी सगळ्या आपल्या ज्या गोदडी वगैरे आहेत सगळं ते उन्हात टाकलं मी सुकवायला. आणि कॉटमधलं बाकीचं जे काही महत्त्वाचं सामान होतं ते सगळं व्यवस्थित रचून दिलं आणि कॉट असं सरकवून वगैरे आधी त्याला झाडू बिडू मारून पुसून घेतलं ती जागा आणि परत त्याला नवीन सेट केला. आणि जी ही आधीची बेडशीट होती ना तिला मी मला धुवायचीच आहे अशी, पण मन पण मला हे कपाटवरचं भरपूर धूळ वगैरे झालेली आहे तिथे, मग मला ते आवरायचं होतं. मग ते डायरेक्ट बेड ओपन म्हणजे आपले ज्या बेड असतं ते ओपन न ठेवता म्हटलं त्यावरती बेडशीट आथरून देऊ म्हटलं, नाहीतर मग जी बारीक धूळ असते ना ती त्यावर उडेल सगळे आपल्या बेडवर म्हटलं. आणि इथे एवढं काही उन्हात सुकवायला ते एवढ्या मोठ्या जी गाद्या आहेत म्हणजे बेडवरची ते एवढं उन्हात सुकवायला इथे म्हणजे जागाच नाही आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं त्याच्यावर ही अशी बेडशीट आथरून देते, जेणेकरून ती बेडशीट म्हणजे खराबही झाली म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, कारण तिला असं पण धुवायला काढायची आहे. त्यामुळे मग तिला परत नवीन अशी आथरून दिली. आणि मग हे मी जे ड्रेसिंग टेबल आहे त्यावरचं आधी आवरायला घेतलं. आपण कितीही रिकामं ठेवलं तरी मग जिथे आपल्याला रिकामं जागा दिसली तिथे काही ना काही वस्तू अशा ठेवल्याच जातात. त्यांना म्हटलं ह्या वस्तूंना काहीतरी अशी जागा शोधा, हे टिश्यू पेपर वाईप्स वगैरे की तिथे एका जागेवरती ठेवले जातील आणि जेणेकरून माझं हे वरचं सगळं असं मोकळं दिसेल मला. असं कपाटावरती काही काही ठेवलेलं कधीचं काढायचं होतं, म्हटलं आता मोकळं ठेवेल नेक्स्ट टाइम त्याला, म्हणून मग ते आधी आवरायला घेतलं. आणि ह्या ब्रशच्या मदतीने मी सगळी धूळ जी आहे ती झटकून काढत होती बारीक बारीक. तसं काही एवढं फिफ्थ फ्लोअरला असल्यामुळे एवढी काही धूळ येत नाही, पण मग तरी पण करून घेऊया स्वच्छ म्हटलं. आधी सगळं ब्रशने बारीक बारीक धूळ झटकून घेतली आणि मग ह्या फडक्याने मी ते साफ करून घेऊ म्हटलं म्हटलं. आणि ती खु खुर्चीवरनं मी पडता पडता थोडीशी वाचली, कारण ती खूप जुनी झाली आहे. मग ते म्हणे तू ती चेअर नको घेऊ. त्यानंतर मग इकडचं जे आमचं मेन वॉर्डरोब आहे ना, ज्यात कपडे वगैरे आहे, ते म्हटलं ते ते पण स्वच्छ करून घेते. आणि हे घरी असल्यावर मग बऱ्यापैकी असेच कामं होऊन जातील आणि यशस्वीकडे त्यांचं लक्ष राहील ती काय करते काय नाही. तसं तिचंही मध्ये मध्ये चालूच होतं लुडबुड. मग बाकीचं यांनी तिची जी सायकल वगैरे आहे, मला तिला ते वरती वरती जे ते होतं बाकीचं काढून टाकलं, काही एवढं गरज नाही सध्या. आणि तिला जसं असं पण संध्याकाळीच नेतो म्हणून त्याची तिला मोकळं करायची ती सायकलला. आणि त्याचं जे काही नट वगैरे ढिल्ले वगैरे झाले होते ना, ते सगळं त्यांनी स्क्रूने फिट करून दिलं आणि त्या सायकललाही ते स्वच्छ करून घेतलं, म्हणजे मला जेणेकरून तिला संध्याकाळी फिरायला नेता येत जाईल त्या सायकलवर. या घरात आल्यापासून असं झालं की दिवस दिवसभर आम्ही घरातच राहतो. तिकडे तरी आधी रेंटच्या घरी मी खाली असं मार्केट होतं ना, तर तिला मी अशी रोज संध्याकाळी त्या सायकलवर बसून बाहेर घेऊन जायची. पण इथे आल्यापासून काय झालंय काय माहीत, म्हणजे माझी अशी जायची इच्छाच होत नाही, कारण इकडे एवढं असं काही नाही आहे, फक्त समोर गार्डन आहे, छान सगळे मुलं वगैरे खेळतात. पण तिला मी घेऊन गेले असल्यावर ती सायकलवरून उतरून मला खूप असं मला पक पकडते माझ्या मागे मागे आणि मला धरायलाच लावते कंटिन्यू. त्याच्यामुळे मग मी तिला सहसा करून घेऊन जात नाही. मग आम्ही शनिवार रविवार असल्यावरच बाहेर निघतो. म्हणून म्हटलं चला आता आता घेऊन जात जाईल नियमितपणे, जेणेकरून ती बोर होणार नाही. कारण मग असं तिला दिवसभर खूप म्हणजे एका ठिकाणी राहून राहून ती खूप त्रास पण देते काही वेळा आणि खूप बोर पण होतं तिला. म्हटलं आता ही सायकल तुम्ही आधी चांगली फिट करून द्या आणि मग मी तिला रोज संध्याकाळी बाहेर घेऊन जात जाईल आणि तेवढं माझं वॉकिंगही होत जाईल आणि मलाही रिलॅक्स वाटेल. इकडे मग मी ही जी मास्टर बेडरूमची मोठी विंडो आहे तिला पण साफ करायला घेतली या ब्रशच्या मदतीने. ती जाळी आणि त्या जाळीवरची खूप धूळ बाहेर निघत होती, कारण ती बाहेरच्या बाजूने असल्यामुळे छान त्या ब्रशने इतकं छान क्लीन होत होतं ना. मला हा ब्रश खरंच खूप उपयोगी येतोय आणि त्याला घेऊन मला फायदा झाला. या ब्रशच्या मदतीने ते बारी जाळीची जी खिडकी आहे ना त्याची धूळ सा पूर्ण झटकली गेली. कारण इकडे तर मला काही पाण्याने वॉश करता येणार आहे येणार नाही. जे काही आहे ते मला असं झटकून घ्यावं लागेल किंवा पुसून घ्यावं लागेल. आणि जे विंडोचे बारीक फट असते ना त्यातही खूप धूळ होती, मग तीही त्या ब्रशच्या मदतीने छान असं झटकून घेतलं. नंतर म्हटलं जेव्हा मिरर ग्लास वगैरे पुसेल ना तेव्हा ते फक्त बोटाने कापड हे करून पुसून घेईल. त्यात यशस्वीचं चालूच होतं, ती पण मला साफसफाई करायला मदत करत होती. त्यानंतर इकडचा बेडरूम जाई, इथे खूप जास्त तिकडचा पसारा आणून ठेवला होता. इथेही सगळं मी टेबल खाली साफ करून घेतलं आणि इथेही सगळं झाडू बिडू मारून जे बाकीचं अंथरूण वगैरे होतं ते मध्ये तिकडे ठेवलं. आणि इथलाही सगळा पसारा असा साईडला करून इकडेही खाली झाडू मारून घेऊ म्हटलं, जेणेकरून म्हणजे सगळं स्वच्छ होईल. हे दोन रूम स्वच्छ झाले की मला फक्त मग किचनचं काम राहील. मग आज आम्ही ते सगळं स्वच्छ करायला घेतलं आणि बऱ्यापैकी गॅलरीमध्ये, इकडच्या गॅलरीमध्ये ऊन आलेलं होतं, म्हणून मग जे उशीचे कवर काढून सगळे धुवायला टाकून टाकण्यासाठी काढले आणि उशी जी आहे ग्रिलमध्ये असं एक एक करून सुकवायला ठेवून दिलं होतं, म्हणजे जेणेकरून त्यांचाही जो स्मेल असेल काही तो सगळा निघून जाईल उन्हामुळे आणि छान ते वाळतीलही. कारण थोडंसं इकडे नाशिकमध्ये खूप जास्त पाऊस आणि गार वातावरण असल्यामुळे खूप असं दमट हे हे झालं होतं, त्याच्यामुळे मग त्यांचा थोडासा स्मेल येत होता, मग तेही उन्हात छान वाळतील. इकडे मी माझे दुपारच्या जेवणासाठी भेंडी अशी धुवून वाळवायला ठेवून दिली होती, म्हणजे सगळं आवरून झाल्यावर, आंघोळ करून झाल्यावर मग स्वयंपाकही लवकर होईल. आणि असं साफ करायचं म्हटल्यावर मग आपल्याला सगळंच असं वाटतं काय काय साफ करू आज. मग मी ह्या ब्रशच्या मदतीने यशस्वीने ह्या सोफ्यावर खूप सारा काही पाडून ठेवलं होतं, मग तेही छान असं सोफा झटकून घेतला पूर्ण ह्या ब्रशच्या मदतीने. आणि याच्याने खरंच खूप छान बारीक धूळ निघते आणि माझ्या विंडो तो खूप छान साफ होत आहे. फक्त आता किचनची राहिली, जेव्हा ते किचनचं करेल तेव्हा. इकडची इकडच्या बेडरूमची खिडकी मी साफ करायला घेतली. यातही बाहेरच्या बाजूने, कारण इकडे पश्चिम दिशा असल्यामुळे हवा खूप जास्त येते. ह्या साईड मी बऱ्याच वेळा मी बंद ठेवते, कारण घरामध्ये खूप असं वरती घर असल्यामुळे बारीक बारीक केस धूळ खूप येते, त्यामुळे मग मी ती खिडकी असं बऱ्यापैकी बंद ठेवते, पण काही वेळा ओपनही ठेवते. आणि खूप म्हणजे घर असं पूर्ण गार होऊन जातं जेव्हा जास्त वेळ ओपन ठेवली का. आणि सध्या यशस्वीला बरं नसल्यामुळे मग मी थोडंसं तिची काळजी घेण्यासाठी बऱ्यापैकी म्हणजे घरात बंदच ठेवते.
मग त्या ब ब्रशच्या मदतीने मी छान असं ही पण खिड खिडकी साफ करून घेतली. आणि नवीन घर असल्यामुळे मला उत्साहच वेगळा आहे साफसफाई करण्याचा, कारण इकडं म्हणजे तसं तर यांच्या घरी पण मी खूप स्वच्छ ठेवायची, पण फर्स्ट टाइम आता ह्या स्व घरात मध्ये दिवाळी वगैरे राहणार आहे आणि म्हणून उत्साह वेगळा होता. आणि बऱ्यापैकी मोठं असल्यामुळे हे घर मला एक एक करून आवरावं लागेल, सगळं एकदम नाही काढावं लागणार, नाहीतर मग मीही आजारी पडेल. त्यापेक्षा म्हटलं हळूहळू करू. मग माझं तिकडे दोघी बेडरूम स्वच्छ झालेले होते आणि मी मग पूर्ण घराला झाडू मारायला घेतली. त्यात यशस्वीचं चालू होतं हे इकडे तिकडे, त्याच्यामुळे मग हळूहळू माझं चालू होतं. इकडे मग मी जे काही गॅलरीमध्ये बऱ्यापैकी थोडंफार धूळ वगैरे दिसत होती, जाळा वगैरे दिसत होती आणि फ्रंट डोर अशी पण मला डीप क्लीन करायची आहे यांची. मग म्हटलं आधी यांना छान झाडूने पहिले क्लीन करून घेऊ. गॅलरी झाडून घेतली, पूर्ण घर असं झाडू मारायला घेतलं आणि आज बऱ्यापैकी घरात धूळ झालेली होती. आणि इतक्या वेळ आम्ही दोघे कामात म अस असलो म्हटल्यावर यशस्वीची खूप धुमाकूळ चालू होती आणि तिचे पप्पा घरी असल्यावर ती खूप जास्त अजून जास्त मस्ती करते, एवढं मी एकटी असल्यावर पण करत नाही ती. असं आजचं माझं रुटीन होतं दिवाळी क्लिनिंगचं. आणि आपल्याला नवीन घर म्हटल्यावर असं बऱ्यापैकी म्हणजे खूप असं वाटतं काय काय क्लीन करून काय काय. आणि अजून मला बरंच म्हणजे खूप जास्त सजवायची पण इच्छा आहे, पण आता बघू जसं जसं काय होतं तसं तसं तुम्हाला दाखवेलच मी दिवाळी पिरियड्समध्ये. त्यानंतर मग मी माझी आंघोळ वगैरे झाली आणि इतकी धूळ साफ केली म्हटल्यावर मला माझे हेअर वॉश करणे तर इम्पॉर्टंटच होतं, म्हणून मग मी आज हेअर वॉशही केला, कारण धूळ खूप जास्त होती, कपाट वगैरे साफ केले त्यावर. मग नंतर मी इकडे मशीनला माझे जे सोफ्याचे कवर वगैरे ते त्यांना नंतर टाकते म्हटलं, पण जे आधी जे उशीचे कवर काही बेडशीट वगैरे होते ते आधी मी वॉश करायला टाकून दिले. आणि हे मशीन खरंच खूप जास्त छान आहे, मला काहीच कुठल्या गोष्टीला एवढं म्हणजे कपडे धुण्याची वेळच येत नाही. माझं बऱ्यापैकी मोठं काम जे आहे ह्या मशीनमुळे होऊन जातं, मला कुठलंच काम करावं लागत नाही. नंतर मग मी आंघोळ वगैरे झाली, ते मशीनला कपडे लावून दिले आणि सरळ स्वयंपाकाला लागली, कारण खूप वेळ होऊन गेला होता आज. आणि मग हे बोलले की लवकर फटाफट मला भेंडीची भाजी आणि गरम गरम पोळी करून दे, त्याच्यासोबत खूप छान लागतं. आणि अशी उभी मुद्दामून मी बारीक बारीक चिरली म्हणजे यशस्वीही खाईल म्हणून मग मी तिला असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चिरून कापून दिलं की मग तिला इंटरेस्टिंग गोष्ट वाटते आणि मग ती खा एन्जॉय एन्जॉय करून खाते. बघा तुम्ही ती कशी खाते एन्जॉय करून एकदम, कारण तिला ते असं वेगळं वाटत होतं त्यामुळे. आणि तशी ती खातेच, तिचा तसा काही प्रॉब्लेम नाही. तिला पण असं गरम पोळी भाजी, पण तिचा प्रॉब्लेम आहे की ती प पोळी वेगळी आणि भाजी वेगळी खाते. नंतर यांनाही मी वाढून दिलं आणि असं त्यातही घरून माझ्या सासूबाईंनी तिळीची चटणी करून आणली होती, तीही त्यांना सोबत दिली.
कारण आज फक्त कोरडी भाजी आणि पोळी ती, म्हटलं मग थोडी चटणीही लावून देते त्यांना. दाखवते मी ती किती छान झाली ती भाजी आणि चटणी सोबतच. नंतर मग संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी मग चहा वगैरे ठेवला. आज खरंच खूप म्हणजे भारी वाटत होतं, दोघी बेडरूम साफ झाल्यामुळे एकदम छान वाटत होतं. नंतर माझं फक्त आता किचन राहिलं आणि हॉलमध्ये एवढं साफ करण्यासारखं काही नाही. बघा बेडरूम किती छान वाटतोय, क्लीन वाटतोय एकदम. आणि नवीन बेडशीट लावल्यामुळे अजून छान वाटतंय. ही बेडशीट पण मी ऑनलाईन घेतली आहे. त्यानंतर आम्ही चहा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी मार्केटला आलो. थोडंफार इकडे आमच्या जुन्या घराकडे आलो. तिकडे असं नाईन्टी नाईन मध्ये भेटलेलं भेटतात अशा वस्तू, असं एक स्टोअर आहे. तिथे आम्ही हे कुंड्या घेण्या घेण्यासाठी आलो. आम्हाला बऱ्यापैकी आता प्लांट्स लावायचे आहेत आमच्या गॅलरीमध्ये, कारण गॅलरी खूप मोकळी वाटते. त्यामुळे मग ह्या कुंड्या तिथे स्वस्त होत्या म्हणून घेत घेऊन घेतल्यानंतर रात्री आम्ही असं बाहेर आमचे काही सोसायटीचे जे ज्यांच्याशी जवळचे संबंध आहेत आमचे, असं बऱ्यापैकी बॉन्डिंग झाले आहे, त्यांच्यासोबत आम्ही बाहेर असं एका ठिकाणी हॉटेलला जेवायला आलो. आणि तिथे असं हे काही लहान मुलांसाठी स्लाइड वगैरे होती, तिथे आम्ही आलो. यशस्वी बघा किती छान एन्जॉय करते आणि खूप मजा येत होती तिला असं सगळं बघून. आणि सगळेच मुलं खूप एन्जॉय करत होते. आणि मीही तिला मग असं घेऊन बसली थोडा वेळ, कारण तिलाही कुठे कुठेच खरंच जायला भेटत नाही सुट्टी असल्याशिवाय. म्हणून मग म्हटलं चला इथे आम्ही सगळं सगळ्या जणांनी खूप जास्त एन्जॉय केला. जेवण वगैरे खूप छान होतं तिथलं. चला तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.